मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरला कानबाई माता सार्वजनिक उत्सवाच्या मिरवणुकीमध्ये माजी नगरसेविका, भावी नगरसेविका आणि महिलांनी धरला फुगडीचा फेर. दोन हाती आणि तीन हाती फुगड्यांनी मिरवणुकीमध्ये प्रचंड उत्साह.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.